नमस्कार. आज आदर्श शिक्षक पुरस्कार हुपरी या निमित्तानं मला या ठिकाणी यायला मिळालं. लायन्सचा प्रांतपाल या नात्यानं या पुरस्काराचं देण्याचा सन्मान मला मिळाला. परंतु इथे आल्यानंतर खूप बरं वाटलं, कारण शैक्षणिक मंदिरामध्ये हा जो प्रोग्राम होतो किंवा प्रत्येकजण आपापलं कार्य प्रामाणिकपणे करत असतो, परंतु ते प्रामाणिकपणे केल्यानंतर त्याची दखल कोणतरी घेत असतो आणि कुठलंही ॲप्लिकेशन न देता ज्यावेळेस आपल्याला पुरस्कार एखादा मिळतो, त्यावेळेस ती जी पाठीवरती थाप असते ती आयुष्यात पुढे प्रेरणादायी ठरते आणि अधिकाधिक चांगलं काम करण्याचं त्यातून प्रेरणा मिळते. परंतु हा पुरस्कार म्हणजे हा एंड नव्हे, ती एक तुम्हाला आणखीन दिलेली संधी आहे. याच्यावर आणखीन एक जबाबदारी वाढते की जो पुरस्कार आता तुम्ही आतापर्यंत जे कार्य केलं त्याच्याहीपेक्षा आणखीन चांगलं कार्य करावं म्हणून हा आपल्याला पुरस्कार दिलेला आहे. ते जबाबदारीने ते एक जबाबदारीच हे प्रमोशनसाठी दिलेली असते. आणि लायन्स क्लब इंटरनॅशनल हे प्रामाणिकपणे आता नेहमी काम करत असतं. सामाजिक सेवा जिथे गरज तिथे लायन्स क्लब असतं आणि अशा ठिकाणी लायन्स क्लबच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा विविध उपक्रम राबवले जातात. त्यातीलच हा एक उपक्रम आहे की चांगलं जिथे आहे तिथं प्रोत्साहित करणं आणि जिथे काय गरज असेल तिथे आपण पोहोचणं, आणि हे लायन्स क्लबच्या माध्यमातून सतत चालू असतं. लायन्स क्लब हुपरी ही एक आमची एक ब्रँच, तेही अतिशय इथल्या गरजू लोकांसाठी चांगलं काम करत आहे आणि त्याबद्दल त्यांचंही विशेष कौतुक करतो. धन्यवाद.